येत्या चोवीस तासामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होतो आहे. एम पी एम पी तसेच एम पीच्या काही उत्तर भागांमध्ये, गुजरात लगतच्या महाराष्ट्रातील नंदुरबार शहरामध्ये येत्या बहात्तर तासापर्यंत मजल मारणार आहे. महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी पावसाची शक्यता स्क्रीनवर दिलेल्या तारखांवरती आहे. म्हणजे सहा, सात, आठ मे दरम्यान डब्ल्यू डी आपला प्रभाव वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामध्ये, तर काही ठिकाणी गारपिटीचा रडार घेऊन येतो आहे. दिनांक पाच तारखेला सक्रिय करणारी तारीख जरी असली तरी नंदुरबार, शहादा, नागपूर जिल्ह्यांमध्ये याचा पहिला प्रभाव पडेल. मात्र सहा आणि सातला संध्याकाळच्या वेळेला वातावरण हे अधिकरित्या सक्रिय होणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये जसा दिवाळीनंतर ॲक्टिव्हिटी झाली होती तशीच नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे, नंदुरबार, साक्री परिसरामध्ये, जळगावच्या सर्व तालुक्यांना तसेच छत्रपती संभाजीनगरमध्येही या वातावरणाची सर्वाधिक जास्त पडसाद उमटणारी ही तारीख असणार आहे. यामध्ये सात मे ही सर्वाधिक कॉमन तारीख असेल. बाकी पाच सहा मे ही वातावरण सक्रिय करणारे आहे, तर काही ठिकाणी वादळी पावसाची देखील ठरणार आहे. हा पावसाचा जो प्रभाव आहे नाशिककडनं सलग रात्रभर हा मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भातही प्रभाव टाकणार आहे. रात्री बेरात्री म्हणजे दोनच्या सुमारास हा यवतमाळपर्यंत देखील मजल मारण्याचे चान्सेस आहेत. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदियापर्यंतची मजल राहील. मधल्या पट्ट्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती देखील तो घेणार आहे. मराठवाड्याचा विचार केला तर जालन्याचा उत्तर भाग विशेष पावसाच्या रडारवरती असेल. भोकरदन, जाफराबाद, अंबडपट्टा देखील, घनसावंगी, मंठा तसेच गेवराई अंबडपट्ट्यामध्ये देखील हा वातावरणाचा प्रभाव पडेल. अहिल्यादेवी नगर परिसर, सांगली, सोलापूरला सात तारखेला भाग बदलत राहील, म्हणजे काही ठिकाणी घेईल, काही ठिकाणी सोडून देईल. पण टक्केवारी सर्वाधिक जास्त पासष्ट टक्क्यावरती ही खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांची ठरणार आहे. त्याचनंतर मराठवाड्यातील लातूर, नांदेड पट्ट्यामध्ये स्थानिक लेवलला जशा प्रकारे पाऊस सक्रिय होत असतो तशाच प्रकारे याच तारखेला सक्रिय होईल. मात्र सर्वाधिक जी तीव्रता आहे ती तीव्रता विदर्भात आणि खानदेशात त्याहूनहीपेक्षा पाच टक्क्यांनी अधिक राहणार आहे. सर्वाधिक काळजी घेण्यासाठी ही दोन तीन महत्त्वाचे सल्ले देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे पत्र जनावरांच्या वरती असेल किंवा आपल्या स्वतःच्या घरावरती असेल हे मजबूत करण्याचा प्रयत्न पाच तारखेपर्यंत करायचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा हा शेतामध्ये अडकून पडला आहे, तो देखील घरी आणण्याचा किंवा चांगल्या ठिकाणी स्टोअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. वातावरणाच्या स्टोअर करण्यामध्ये वेळ जर न मिळाल्यास तर चांगल्या ताडपत्रीने झाकून मजबूत ठिकाणी झाकावं लागणार आहे, कारण की या पावसामध्ये वाऱ्याचा जोर देखील अधिक स्वरूपात राहणार आहे.
गारपिटीबाबत जर बोलायचं झालंच तर गारपीट ही लोकेशननुसार ट्रॅकिंग रडारनुसार ही तीन तारखेला समजेल की अद्यापही कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीचे रडार बनणार आहे. तर सध्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण गारपिटीचे रडार ठरणारा जो भाग आहे तो जळगाव जिल्हा, धुळे, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील याचे पडसाद उमटू शकतात. आता वळूयात दक्षिण महाराष्ट्राकडे, म्हणजे सांगली, सोलापूर, नंदुरबार सॉरी सांगली सोलापूरबरोबरच कोकण किनारपट्टीतही याचे पडसाद उमटतील. पण जेवढा प्रभाव दक्षिण महाराष्ट्रामध्ये नाही तेवढा सर्वाधिक जास्त प्रभाव हा खानदेशामधल्या जिल्ह्यांना राहणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्याचाही सुद्धा अव्वल नंबरवरती आहे. तर मित्रांनो, आजच्या रेकॉर्डिंगमध्ये एवढंच. आपण पाहणार आहोत पुढील देखील अपडेट, पण मात्र लाईव्हमध्ये थोडक्यात व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर आता बघा, दोन हजार तेवीसमध्ये W D two X formula activate झाला आहे. तशा पद्धतीनं एका रात्रीमध्ये खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ कव्हर करण्याची क्षमता असलेला पाऊस येत्या चार दिवसामध्ये महाराष्ट्रात धडकतोय. हा वातावरणाचा सर्वाधिक जास्त मोठा यंदाचा अवकाळी फटका असेल. त्यानंतर मान्सूनला याच्यावरती काहीही परिणाम होणार नाही ही मात्र खात्री असणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जय शिवराय.